नमस्कार श- शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या कांदा पिकाची लागवड ही दिवाळीच्या सुरुवातीला केलेला आहे मित्रांनो, दिवाळीच्या पहिले केलेला आहे, त्या त्या शेतकरी मित्रांचा जो कांदा आहे हा आता सध्या तीन महिन्याचा नव्वद ते पंच्याण्णव दिवसांच्या आसपास मित्रांनो झालेला आहे. जो तुम्ही या शेतात मी उभा हा कांदा मित्रांनो तुम्ही बघू शकता. आणि त्या शेतकऱ्यांचा जो कांदा आहे याच्यात मित्रांनो सध्या एक कॉमन प्रॉब्लेम चालू आहे आणि तो म्हणजे आपल्या कांद्या पिकाचे जे शेंडे आहेत हे मित्रांनो पिवळे पडत आहेत, शेंडे जळत आहेत. तर हे सध्या कशामुळे होत आहे आणि याच्यावर काय उपाय केला पाहिजे हेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही जर आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो नक्की एक लाईक करा. मित्रांनो, कांद्याचे शेंडे पिवळे पडणे आणि शेंडे जळणे याला दोन तीन गोष्टी कारणीभूत असतात. एक म्हणजे मित्रांनो सध्या तुम्ही जे वातावरण बघत आहे हे वातावरण खूप जास्त वाईट आहे आणि या वातावरणामुळे आणि धुई धुक्यामुळे आपल्या कांद्या पिकाचे शेंडे हे जळत असतात आणि पात ही पिवळी पडत असते. त्या त्यानंतर मित्रांनो दुसरं कारण म्हणजे आपण आपल्या कांद्या पिकाला योग्य प्रमाणे जो खताचं नियोजन आहे ते मित्रांनो करत न न नसतो आणि त्याला मित्रांनो जे योग्य प्रमाणात अन्नद्रव्य जर पुरलं नाही तर कांद्याचे शेंडे आणि पाळ हे मित्रांनो जळत असते. आणि तिसरं कारण आणि जे कारण मित्रांनो जे मुख्य कारण आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ही चूक केली आहे ते म्हणजे आपण जेव्हा आपल्या कांद्याची लागवड करतो मित्रांनो तर कांद्याची लागवड ही आपण अत्यंत दाट प्रमाणात करत असतो. आपल्याला वाटते की जर आपण याची लागवड जर आपण दाट केली तर आपल्याला उत्पादन जास्त निघेल, पण मित्रांनो अटी चूक होते आणि जास्त प्रमाणात दाट लागवड केल्यामुळे या आपल्या कांदा पिकावर अशा प्रकारे हे रोग मित्रांनो येत असतात. तर आता याचा मित्रांनो उपाय आपण काय केला पाहिजे, याच्यावर उपाययोजना काय केली पाहिजे, तर आपण सर्वात पहिले तर एक बुरशीनाशक आणि कीटकनाशक याची फवारणी घेणे आणि लवकरात लवकर फवारणी घेणे हे मित्रांनो गरजेचे आहे. तर मित्रांनो सध्या आपला कांदा हा अशी नव्वद नव्वद दिवसाच्या पुढे गेलेला आहे काही श काही श शेतकऱ्यांचा आणि कंद बनवायच्या स्टेजवर हा कांदा आहे. तर मित्रांनो अशा परिस्थितीत तुम्हाला एक हाय पॉवरच्या बुरशीनाशकाचा वापर करायला आहे करायचा आहे. महागातलं महागात बुरशीनाशक हे मित्रांनो तुम्हाला या-, यामध्ये घ्यायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही सध्या तुमच्या कांद्याची क्वालिटी बघून मित्रांनो सध्या जे बी एस एफ कंपनीचं कॅब्रिओ टॉप आहे हे बुरशीनाशक घेणे आवश्यक आहे. कारण सध्या या करप्यावर आणि जे शेंडे जळत आहेत, पालपिवळी पडत आहेत, याच्यावर एक बेस्ट बुरशीनाशक म्हणजे कॅब्रिओ टॉप हे असू शकते. हे जर तुम्हाला मिळालं नाही तर तुम्ही मित्रांनो नेटिव्ह आहे, त्यानंतर बी एस एफ कंपनीचं मेरिऑन आहे, हे अशा बुरशीनाशकाचा तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकता.
ॲमिस्टार टॉप आहे, हे बी मित्रांनो तुम्ही बुरशीनाशक जे आहे ते घेऊ शकता. यानंतर आपल्या कांदा पिकात जे मुख्य रसशोषक कीटक आहेत ते आहे मित्रांनो थ्रिप्स. तर तर तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये आधी बघू शकता की थ्रिप्सचा किती प्रमाणात जो आहे तो प्रादुर्भाव जास्त प्रमाणात जर असेल तर तुम्ही घरडा कंपनीचं पोलीस हे कीटकनाशक घेऊ शकता आणि जर थोड्या प्रमाणात असेल तर तुम्ही कराटे किंवा रिजेंट अशी कीटकनाशक तुम्ही मित्रांनो घेऊ शकता. प्रादुर्भाव किती आहे याच्यावर अवलंबून आहे की तुम्ही कोणतं कीटकनाशक घ्यायला पाहिजे. आणि या परिस्थितीत मित्रांनो तुम्ही कोणत्याच आपण आपला कांदा ऐंशी दिवसाचा होतो, नव्वद दिवसाचा होते तरी आपण एखादं टॉनिक घेत असतो. तर या परिस्थितीत तुमचा कांदा जर नव्वद पंच्याऐंशी दिवसात झाला असेल तर तुम्ही कोणत्याच प्रकारचं टॉनिक हे सध्या परिस्थितीत मित्रांनो घेऊ नका. यानं काय होईल की आपला कांदा जो आहे तो सध्या त्या त्याचं जे कंद आहे हे बनवायचे स्टेट बनवायचे मित्रांनो स्टेजवर आहे आणि तुम्ही जर टॉनिकचा वापर करसाल तर फक्त त्याची पालच ही वाढत राहील, म्हणून तुम्ही कोणत्याही टॉनिकचा वापर करू नका. आणि जर तुम्हाला एखादं विद्राव्य खत घ्यायचं असेल तर तुम्ही झिरो झिरो पन्नास हे मित्रांनो विद्राव्य खत याच्यामध्ये घेऊ शकता. तर मित्रांनो ही अशा अशी जर समस्या तुमच्या कांदा पिकावर असेल तर तुम्ही ही फवारणी घेऊन या समस्येचं निराकरण हे मित्रांनो करू शकता. तर तुम्हाला कशी वाटली ही माहिती हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.